तर थंडीच्या दिवसातलं माझं रुटीन कसं असतं ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर मस्त असं पिठलं केलेलं आहे झणझणीत, ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर आज खूप दिवसातून मी ब्लॉग बनवत आहे, तर आता कंटिन्यू बनवेल. तर आजचा वार आहे गुरुवार आणि तारीख आहे 21 तारीख. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर संध्याकाळचे 6 वाजत आलेत बघा, 6ला फक्त 10 मिनटं कमी आहेत. तर तरी पण असा अंधाराने झालेला आहे, कारण की थंडीचे दिवस चाललेत बघा आणि त्यामुळे अंधार खूप लवकर होतो. 6लाच अंधार होऊन जातो व्यवस्थित असा. आणि चला आता मी जरा किचनवरचं आवरून घेते. बघू शकता भांडे वगैरे पडले दुपारचे वगैरे, ते सर्व क्लीन करून घेते. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा.
तर 2-4 दिवसापासून भरपूर अशी थंडी वाढलेली बघा आणि थंडीमुळं ना पाण्यात अजिबात हात घालू वाटत नाही लवकर, पण एकदा जर हात गेला ना पाण्यात मग काय वाटत नाही बघा. आणि आता मी दूध गरम वगैरे करायला ठेवत आहे आणि त्याचबरोबर दुपारचे भांडे वगैरे होते. असं बघायला तर काय वाटत नव्हतं, पण भरपूर असा पसारा झालेला बघा. किचनवर पसारा नसला ना तर बरं वाटतं. तर मी आता सर्वात पहिलं आपलं जे दुपारचं जेवण वगैरे असतात ना ते मी काढून घेत आहे एका वाटीमध्ये वगैरे, कारण की परत संध्याकाळी स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. मग हा पसारा असला परत तो डबल पसारा दिसतो, मग त्यामुळे जरा चिडचिड पण होते. त्यामुळे जेवढं होईल तेवढं स्वच्छ करून ठेवायचं, म्हणजे चिडचिड पण होत नाही बघा. तर आता मी सर्व काढून घेतलेलं आहे बघा साईडला आणि आता जसं होईल तसं किचन पण आवरून घेत आहे. तर जेवढा पण खरकटा वगैरे असतो ना तो मी साईडला काढून घेत असते बघा. आणि ग्रीन टीचा वगैरे टोप स्वच्छच होता म्हणून त्याला धुवून एका साईडला ठेवला, कारण की तो परत लागणार होता मला म्हणून. तर आता मी सर्व खरकटा वगैरे काढून घेतलेला आहे एका साईडला आणि तो एकदा सर्वीकडे मिक्स झाला ना बरं वाटत नाही. तर भांडे पण थोडेसे मांडायचे होते ते सुद्धा मांडून घेत आहे. परत मग भांडे परत त्यात ठेवण्यासाठी परत खूप गडबड होते बघा, त्यामुळे आता पहिला भांडे वगैरे मांडून घेत आहे जाळीतले. तर आता एक पिशवी घेते, त्या पिशवीमध्ये सर्व कचरा आपला भरून फेकायला बरं पडतो बघा, त्यामुळे भरून ठेवत आहे. त्यात मयंकची पण गडबड वगैरे चालली होती. मयंकला लागत होतं दूध बिस्किट वगैरे खायला आणि दूध काय गरम झालेलं नव्हतं. तर आता पटकन अशी मी आता भांडे घासून घेणार आहे फास्ट. आणि मी लिक्विडनी भांडे घासतीये, कारण की साबणाने काय होतं ना डाग पडल्यावाने होऊन जातात बघा, त्यामुळे मग लिक्विडनी छान असे भांडे निघतात आणि डाग पण पडत नाहीत. तर इथं मयंकचं चालले होते गडबड, त्याचं पण ऐकत होती, भांडे पण घासत होती फास्ट असे आणि दूध पण गरम होतं, त्याला दूध बिस्किट द्यायचं होतं मयंकला, त्यामुळे तर दूध पण गरम झालेलं. तर आता मी एवढे भांडे घासून झाल्यावर त्याला मी देणार आहे. तर चला आता भांडे पटकन असे घासते, तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा. तर तो बघा प्लेट घेऊन कसं नाचतोय मयंक.
तर चला आता मी त्याला पहिला बिस्किट देऊन टाकते आणि त्यानंतर दूध वगैरे देऊन मग मी माझे भांडे वगैरे धुवून घेते. कारण की पोरांच्या पण गोष्टी ऐकायला लागतात बघा, किती पण कामं असू दे काय असू दे, नाहीतर मग त्यांची गडबड असली ना आपले कामंसुद्धा होत नाहीत, असं असतं त्यांचं, मध्ये मध्येच असतं मग. तर चला आता मी भांडे धुवून घेते, तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर माझे भांडे वगैरे झालेले, तर आता किचनवर स्वच्छ असा कपडा एक मारून घ्यायचा छान असा, कारण की किचन स्वच्छ असलं ना आपल्यालाच फ्रेश वाटतं बघू शकता, कारण की आपला अर्धा दिवस हा किचनमध्येच जात असतो, त्यामुळे किचन जेवढं होईल तेवढं स्वच्छच ठेवायचं, जेणेकरून आपल्याला पण फ्रेश वाटेल बघा. तर चला आता माझं किचन मस्त असं स्वच्छ झालेलं आहे. मयंक पण मस्त दूध बिस्किट आणि TV बघत बसलेला आणि टाईम बघू शकता तुम्ही 6 वाजून 5 मिनटं झालेले आणि माझे भांडे वगैरे पण झालेले 10 एक 15 मिनटात. वेळ लागत नाही कामांना, पण काम करायच्या अगोदरच खूप कंटाळा येत असतो बघा. तर वरून मी कपडे वगैरे घेऊन आलेले, पण काय काय ना काय काम असतंच बघा, त्यामुळे लक्षात राहिलं नाही. मग आता मी कपडे वगैरे पण घडी वगैरे घालून घेत आहे पटकन असे, कारण की मग काय होतं ते कपडे तसेच पडून राहिले ना मग तो खूप पसारा पसारा दिसतो त्यामुळे. तर संध्याकाळी जास्तीत जास्त मी बघा केसातला गुत्ता वगैरे व्यवस्थित काढून घेते, जेणेकरून कसं आपल्याला संध्याकाळी कम्फर्टेबल वाटायला पाहिजे बघा, त्यामुळे. आणि आंबाडा वगैरे मी दिवसभर घालून ठेवत असते, पण मग संध्याकाळी वेणी घातली ना तर बरं पडतं. तर आता गुत्ता वगैरे काढून घेते आणि गुत्ता काढताना इतके जर ते केस गळतात ना, खूपच केस खूपच गळतात आता सध्या तरी, हल्ली सर्वांचेच केस गळतात जास्त करून. तर चला माझा गुत्ता वगैरे काढून झालेला आहे आणि मस्त अशी आता मी वेणी साधी सिंपल घालून घेत आहे आणि त्याबरोबर थोडासा नॉर्मली आपला मेकअप करून घ्यायचा आपल्याला जेणेकरून फ्रेश वाटेल. तर मी आता थोडासा लिप बाम वगैरे लावून घेतले आणि थोडीशी पावडर लावून घ्यायचं, मस्त असं सेंटेड वास पण येतो आणि भारी वाटतं बघा, फ्रेश वाटतं खूप. <clears throat> आता जेवढे पण खाली केस पडलेले आहेत ते व्यवस्थित असे जमा करून घेतलेले आहेत मी आणि बघू शकता तुम्ही केस. तर आता इथं मयंकने पण दूध बिस्किट वगैरे खाऊन झालेलं मयंकचं, आणि मयंकने बघू शकता तुम्ही दूध कसं सांडलेलं, तर ते सुद्धा मी आता पुसून घेत आहे आणि लगेच मी दिवाबत्ती वगैरे पण करून घेत आहे. 6:30 काहीतरी वाजलेले बघा, 6:30च्या पुढे झालेले. मग मी म्हणलं आता चला करून घेऊया आणि बाहेर पण मस्त असं जास्त अंधार वगैरे झालेला आणि लवकरात लवकरच मी सर्व कामं करते. आणि थंडीच्या दिवसात असलं ना तर 6, 6, 7 वाजतात तरी पण असं वाटतं खूप वेळ झालेला आहे बघा.
तर बघू शकता माझ्या आता मी दिवाबत्ती वगैरे करून घेत आहे आणि मयंकची चाललेली तिथं मध्ये मध्ये गडबड गडबड. तर मयंकचं असंच असतं बघा, माझ्या मागं पुढं माझ्या मागं पुढंच असतं मयंकचं. तर चला आता मी ते करून घेते दिवाबत्ती, बाहेर तुळशीला वगैरे पण दिवा वगैरे लावून घेते. तर आता तुम्ही टाईम बघून घ्या, 7:15 झालेले आहेत आणि मी लगेच स्वयंपाकाला लागणार आहे. आणि इथं बघू शकता पोरं TV बघतात दोघंजणं, आरव मयंक, आणि ह्यांचं चालू असतं बघा मस्ती TV बघणं. त्यावेळेस मग मी माझे कामं वगैरे करून घेते. तर एकीकडे भात वगैरे पण मी लावून दिलेला होता. तर मी आता पिठल्यासाठी मस्त असं कांदा चिरून घेत आहे बारीकसा आणि थोडंसंच करणार आहे. कसं संध्याकाळी जास्त काही खाऊ वाटत नाही आणि मी तरी जास्त मी खातच नाही संध्याकाळी. आता सध्या इंटरमिटंट फास्टिंग करत आहे मी, त्यामुळे तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला साधं सिंपल असं माझं पिठलं दाखवत आहे आणि खूप छान लागतं बघा पिठलं, तिखट असलं ना भारी लागतं. तर आता मी 5 चम्मच असं बेसन घेतलेलं आहे आणि सर्वांची पिठलं बनवायची पद्धत वेगवेगळी असते. तर मी बेसनला चांगलं मिक्स करून घेत आहे, पाण्यामध्ये टाकून घोळ करून घ्यायचा त्याचा छान असा. आणि त्यात टाकत आहे आता मी मोहरी, त्याचबरोबर आपलं जिरे, ते छान असे तडतडले. त्यानंतर आपल्याला कांदा आणि मिरची टाकायची आहे. आणि मी पेस्टमध्ये पण मिरची आहे माझ्याकडं, पण आता कांदा आणि ते टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं बेसनला आपल्याला छान हे पण करून घ्यायचं आहे, मिक्स पण करून घ्यायचं आहे एका साईडनी. तर एकीकडे मी कांदा पण भाजते आणि एकीकडे मस्त असं बेसन मिक्स पण करून घेत आहे. त्यात गुटळ्या राहत्या कामा नाही बघा, नाहीतर मग ते बेसन पीठ पीठ लागतं, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मला थोडंसं तेल कमी वाटलं कांद्यामध्ये, त्यामुळे मग आता थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर ही पेस्ट टाकत आहे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची, आणि त्या सर्व मिक्स केलेलं आहे त्यात. आणि मस्त आता ते टाकून मिक्स छान भाजून घ्यायचं आपल्याला. आणि बाकीचं मी किचनवरचं पण लगेच आवरून घेत आहे, कारण की तो पसारा नंतर परत आपल्यालाच आवरायला लागतो त्यामुळे. तर आता मी हळद टाकून दिलेली आहे आणि हळद मस्त अशी मिक्स झाली की त्यात पाणी टाकायचं आणि मस्त अशी त्याला आता उकळी येऊन द्यायची पाण्याला आणि त्यानंतरच आपल्याला बेसन टाकायचं आहे त्यात. तर चला आता उकळी येऊ द्या त्याला. आणि मीठ टाकलं आहे आता मी चवीनुसार थोडंसं. तर बघू शकता मस्त असं आता उकळी आलेले आहे छान. तर आता मी थोडं स्लो गॅस केलेला आहे आणि आपलं जे बेसनचं घोळा आहे ते टाकायचं छान आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, सर्व एकजीव मस्त व्हायला पाहिजे तसं.
तर मी आता लगेच आपलं वाटी वगैरे पण धुवून घेत आहे बघा. आणि आता मस्त बेसन आपलं हलवत राहायचं आपल्याला पिठलं. तर परत दुसऱ्या गॅसवर मी आता पिठलीचं कढई ठेवून देत आहे आणि एकीकडं तवा ठेवलेला आहे. तर आता पटकन असं मी किचनवरच मस्त असे भाकऱ्या करून घेणार आहे, त्यामुळे किचन स्वच्छ असं क्लीन करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता भाकरीचं पीठ टाकले. तर मी संध्याकाळी 2 भाकऱ्या खूप जास्त होतात बघा आम्हाला, आणि बस होतात 2 भाकऱ्या. पोरं खाल्ले तर राहत नाही, नाहीतर ते पण खात नाहीत कधी कधी, त्यामुळे राहून जातं, म्हणून मी 2च भाकऱ्या टाकते. तर आता भात पण झालेला आहे. भातासोबत पिठलं खूपच छान लागतं आणि मी जास्त असं ड्राय करत नाही, थोडंसं ओलसरच पिठलं करणार आहे. तर आता भाकरीचं पीठ मस्त असं मळून घेत आहे आणि भाकरीचं पीठ चिकट असलं का नाही मग भाकऱ्या मस्त होतात बघा. तर बघू शकता माझी भाकरी मस्त अशी मोठी आणि गोल मस्त झालेली आहे. आणि त्याच्यावर आता मस्त असं पाणी लावून घेतलेले आहे मी. आणि गॅस आपल्याला भाकरी करताना मस्त असं फास्टच ठेवायचं आहे बघा. स्लो गॅस केल्यानं भाकरी मस्त होत नाहीत, त्यामुळे गॅस जरा फास्टच ठेवायचा. आणि एकीकडे बघू शकता तुम्ही पिठलंसुद्धा मस्त असं होतंय आपलं. आणि त्याला अधूनमधून मस्त असं त्याला हलवत राहायचं, नाही तर जेणेकरून खाली चिपकेल ते. तर चला माझी भाकरी पण एका साईडला होतीये छान अशी. आणि गॅस फास्टच ठेवायचा आपल्याला. तर दुसऱ्या साईडने पण मस्त अशी झालेली आणि बघू शकता भाकरी मस्त अशी फुगली माझी टामकनी. आणि भाकऱ्या फुगल्या ना तर इतकं भारी वाटतं ना, मग अजून भाकऱ्या करू वाटतात. तर बघू शकता तर छान अशी भाकरी झालेली आहे. तर चला आता मी दुसरी पण करून घेते पटकन असं. तर आजचं तुम्हाला माझं साधं सिंपल रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणीही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर इथं बघू शकता आपलं पिठलं आता होतच आलेलं आहे. तर झालेलं आहे पिठलं आणि आरवला पण भूक लागलेली. तर चला आता मी त्याला वाढत आहे थोडंसं पिठलं आणि त्याचबरोबर त्याला अर्धी भाकरी देत आहे. आणि भाकरी अशी असते ना, एक भाकरीमध्ये पोट भरून जाते बघा आपले असं आहे.
तर माझं झालेलं आहे आता भाकरी वगैरे सर्व करून आणि मी लगेच किचन वगैरे पण आवरून घेतलं आहे. आणि त्याचनंतर ना रात्री झोपायच्या टायमाला मी माझ्यासाठी ग्रीन टी करून पित आहे आणि ग्रीन टी पिऊनच मग मी झोपेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.